वर्षभर टिकणारे बरेच आंब्याचे पदार्थ आपण या सीझनमध्ये बनवत असतो, तर त्यातलाच एक पदार्थ आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, तो म्हणजे रसरशीत अशी आंबा पोळी. जरासुद्धा गॅसचा वापर न करता नैसर्गिकरित्या कुठलंही प्रिझर्वेटिव्ह किंवा रंग न वापरता वर्षभर टिकणारी आंबा पोळी कशी बनवायची हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर तुमचं सगळ्यांचं टेस्टी बाईट्स मी नांदेडकर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आंबा पोळी बनवण्यासाठी इथे मी चार मध्यम आकाराचे पिकलेले आंबे घेतलेले आहे. आंबा मी एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. जो काही आंब्याच्या देठाला तेलकटपणा असतो तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर आंबे स्वच्छ व्यवस्थित धुवून पुसून घ्यायची आहेत. ही आंबा पोळी आपण वर्षभरासाठी साठवून ठेवणार आहोत, त्यामुळं आंब्यावर अजिबात पाण्याचा अंश राहायला नको. अशा प्रकारे आंब्याचा सगळा गर काढून घ्यायचा आहे. आंब्याचा आपण रस बनवणार आहोत, त्यामुळं सगळ्या आंब्याचा अशा प्रकारे गर काढून घ्यायचा आहे. सगळ्या आंब्याचा गर मी काढून घेतलेला आहे. आता हा गर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवणार आहोत. त्या अगोदर अर्धा लिंबाचा रस यामध्ये घालायचा. लिंबाचा रस प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि अर्धी वाटी साखर मी इथे घातलेली आहे. साखर पण प्रिझर्वेटिव्हचंच काम करतं. पाणी किंवा दूध काहीही न घालता हा रस आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. पाणी किंवा दूध काहीही न घालता मी मिक्सरला हा रस छान बारीक करून घेतलेला आहे. आता दुसऱ्या बाजूला आपण ज्या ताटामध्ये आंबा पोळी बनवायची आहे त्या ताटाला तूप लावून घेणार आहोत. ताटाला तूप लावल्यामुळं आंबा पोळी सहज ताटापासून मोकळी होते. तुपाऐवजी तुम्ही ताटाला तेल पण लावून घेऊ शकता. जेवढ्या ताटामध्ये आंबा पोळी बनवायची आहे तेवढ्या ताटाला तूप लावून घ्यायचं. आता हा तयार केलेला रस ताटामध्ये ओतून घ्यायचा आणि जो शिल्लक राहिलेला रस आहे त्यामध्ये तुम्ही मसाला पोळी पण बनवू शकता. हा रस आपल्याला जेवढी जाडसर पोळी हवी आहे तेवढ्या ताटामध्ये पसरून घ्यायचा आहे. मी जास्त जाड रसाचा थर पसरून घेतलेला नाही, थोडा पातळच असा थर छान पसरून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर उन्हामध्ये दोन दिवस ही आंबा पोळी छान वाळून घ्यायची. जर का उन्हाची सोय नसेल तर तुम्ही घरामध्येच पंख्याखाली किंवा जिथे खिडकीमध्ये ऊन येते तिथे ही आंबा पोळी वाळून घेऊ शकता. दोन दिवस ही आंबा पोळी मी छान वाळून घेतलेली आहे. सुरीच्या साहाय्याने आंबा पोळीच्या काटा मोकळ्या करून घ्यायच्या आहे. ताटाला तूप किंवा तेल लावल्यामुळं सहज ही आंबा पोळी ताटापासून मोकळी होते. आंबा पोळीमध्ये आपण कुठल्याही प्रकारचा रंग वापरलेला नाही, तरीसुद्धा या आंबा पोळीला किती मस्त असा रंग आलेला आहे.
हव्या त्या आकाराचे आंबा पोळीचे काप करून तुम्ही घेऊ शकता. लहान मुलांना बाहेरची चॉकलेट किंवा जेली असं काही देण्यापेक्षा तुम्ही घरीच तयार केलेली आंबा पोळी जर का मुलांना दिली तर मुलं ही आंबा पोळी आवडीने खातील. आंब्याचा रस मी अजिबात शिजवलेला नाही. जर का आंब्याचा रस शिजवला तर आंब्याची थोडी चव बदलू शकते. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण ही आंब्याची पोळी बनवलेली आहे. हवाबंद डब्यामध्ये ही आंबा पोळी तुम्ही वर्षभरासाठी साठवून ठेवू शकता. जर का तुमच्याकडे वातावरण दमट असेल तर ही आंबा पोळी तुम्ही फ्रीजमध्ये पण वर्षभरासाठी साठवून ठेवू शकता.